नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे सोडे भात. खायला तितकाच टेस्टी लागतो आणि करायलाही अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होतो. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिथं काय काय साहित्य घेतलेले ते दाखवते. तर हे सोडे घेतलेले आहेत. कोळंबीला वाळून ह्याचे सोडे केले जातात. मासोळीतला हा एक प्रकार आहे. तर हे सोडे मी ना पंधरा मिनिटासाठी ना पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. ते आधी भिजूनच घ्यायला लागतात आपल्याला सोडे, त्यामुळे मी आधी भिजवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहे, टमॅटो घेतलेले आहे आणि काही वाटण काढायचे, खोबरं, आलं, कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण. ह्याचं पाणी न टाकता आपण ना छानसं असं वाटण करून घेणार आहे कोरडं. हे वाटण टाकल्याने ना भातालाही आपल्या छान अशी चव येते, त्यामुळे पाणी न टाकता हे ना छानपैकी आता वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथं तांदूळ घेतलेला आहे. हा वाडा कोलम तांदूळ आहे. तुमच्याकडे जो तांदूळ आहे ना तुम्ही तो घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आपण हा भात कुकरमध्ये करणार आहे. कुकर छानपैकी तापला ना की त्याच्यामध्ये ना दोन मोठे चमचे मी ते तेल टाकून घेणार आहे आणि त्याचबरोबर जे खडे मसाले आहेत ना ते खडे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. कांदा कट केला होता तो कांदा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. उभाच कांदा आपण इथं कट करणार आहे. कांदा छानपैकी लाल कलरचा होईपर्यंत परतून घेऊया. कांदा पण जराही कच्चा नाही ठेवायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला की आपण त्याच्यामध्ये टमॅटो टाकून घेऊया आणि टमाटा लवकर सॉफ्ट होण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून आपला टमाटा लवकर असा इथं सॉफ्ट होईल. बघा व्हिडिओमध्ये पाहतच असाल टमाटा असा थोडासा सॉफ्ट झालेला दिसतोय. आता जे आपण वाटण काढून घेतलं ना ते वाटण ह्याच्यामध्ये ना टाकून घेऊया. कच्चं असल्यामुळं थोडंसं वाटण आपण छान प्रकारे इथं परतून घेऊया, जेणेकरून ते वाटणाची टेस्ट आपल्या भाताला छान प्रकारे बसेल. तर मग छान तेल सुटेपर्यंत आपण हे वाटणच परतून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत बघा, मी छानपैकी वाटण इथं परतून घेतलेलं आहे. त्यात आता बेसिक मसाले ॲड करूया. जसं की मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, कलरसाठी थोडंसं काश्मीरी तिखट आणि एक ते दीड चमचा ना मी इथं धना पावडर टाकणार आहे. थोडंसं आपलं घरचं घरगुती ना मसाला आहे ना तो टाकलेला आहे. छानपैकी मिक्स करून घेऊया एकदा. मसाले आपण छानपैकी परतून घेऊया. आणि जे सोडे आपण घेतले होते ना ते सोडे पाण्यातनं काढून ना घेतलेले आहेत. पूर्ण पाणी आपल्याला त्यातनं काढून घ्यायचं आहे आणि त्यात टाकून आपण छानपैकी ना इथं सोडेही परतून घेऊयात. खूप छान असा वास सुटलेला आहे. पाच मिनिटात आपण ना त्याला वाफ देऊया, जेणेकरून सोडे छानपैकी फ्राय होतील. आणि थोडासा आपला सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला वापरलेला आहे मी. खूप सारी कोथिंबीर मी त्याच्यामध्ये ॲड करते. छानपैकी मिक्स करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल साईडने तेल सुटलेलं दिसतच असेल. छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि जो तांदूळ घेतला होता तांदूळ स्वच्छ धुवून ना आपण पाणी नितळून ना आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया.
मिक्स करून घेऊया छान प्रकारे. आधीच तांदूळ धुवून ठेवायचा आणि पाणी नितळायला ठेवायचं, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि एकदा पुन्हा मिक्स करूया. तर अशा पद्धतीने तुम्ही हा सोडे भात नक्कीच करून बघा. आता आपण इथे एक वाटी तांदूळ घेतला होता, तर त्याला आपण ना दीड वाटी पाणी टाकून घेऊया. मी मोकळा भात करणार आहे, गिचका असा करणार नाही आहे, त्यामुळं दीड वाटीच इथं मी पाणी वापरणार आहे. तुम्ही तुमच्या तांदळानुसार याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तुमच्या तांदळाला किती पाणी लागते त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता. छान प्रकारे मिक्स करून घेऊया एकदा सगळीकडून. कलर बघा किती छान दिसत आहे आपल्या भाताचा. दोन चमचे ना मी इथं तूप सोडणार आहे. हे आपलं घरचं साजूक तूप आहे, तर दोन चमचे आपण इथं सोडून घेऊया तूप ह्याच्यावर. एकदा मिक्स करूया. तूप टाकल्यामुळं भाताची चवही वाढते आणि भात व्हायला मोकळा व्हायला मदत होतो, त्यामुळं तूप टाकायचं. दोन शिट्ट्या करून घेऊया मोठ्या गॅसवर. हे बघा कुकर गार झालेला, मस्त आपला इथं असा भात तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा सोडे भात एकदा नक्की करून बघा. खायला तितकाच टेम्पटिंग लागतो, दिसायलाही तितकाच सुंदर दिसत आहे, चवीलाही तितकाच भन्नाट चवीचा लागतो. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका फ्रेंड अँड फॅमिलीसोबत. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.